नांदेड तालुक्यातील नेरली येथे काल रात्री गावातील काही नागरिकांना उलट्या, मळमळ आणि पोटामध्ये अचानक त्रास होत असल्यानं गावातील अनेक नागरिकांनी शहरातील खासगी रुग्णालयांकडे धाव घेतली. यामध्ये एकामागून एक नागरिक रुग्णालयामध्ये दाखल होत होते. यामध्ये दाखल झालेल्या पन्नास ते साठ रुग्णांवर उपचार सुरू करण्यात आले असून यातील पाच ते सहा रुग्णांची प्रकृती चिंताजनक आहे. यातील दोन ते तीन रुग्णांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. सहा रुग्णांवर खासगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर श्याम दवणे यांनी सांगितलं आहे.
ग्राम पंचायत के सरपंच सदस्य जो भी है, ये लोग अत्याचार कर रहे समझो हमको। पानी में देख ही रहे नहीं, आज तक भी सरपंच अभी तक नहीं आया हमारे को देखने के लिए, क्या हो रहा, कौन हो रहा, क्या हो रहा, देख रहा नहीं, कुछ नहीं। पानी की वजह से हमारा इतने सौ आदमी का
वंचित पानी था, क्या था?
आ?
पानी कैसा था?
पानी सर, पानी पिए के जात में उल्टियाँ और संडास चालू हो गए, ऐसा होगा उनको टाकी के पानी से। और हमारा सरपंच चार साल के बाद टाकी धोया सर, अभी तक धोया भी नहीं। चार साल पहले धोया था, हम विरोध कर रहे थे जब धोया था, अभी तक धोया भी नहीं टाकी उन्होंने, जैसी की टाकी वैसी है अभी भी। और कुछ बोलने लगे कि तुम क्या करते, बोल रहा हमारा क्या करते हमारा। ग्राम सेवक को बोल बोल के थके। इसके बाद कोकरे मैडम थी, उसको भी बोले थे हमने, उसके पास इन्हें भी था अपना बंडेवार था, बंडेवार को बोले, माचेवार को बोले, सबको बोले। तो उन्होंने माचेवार के टाइम में ग्राम पंचायत की टाकी धोया लिए सर, जब के पीरियड में। आज देखो सौ लोग आज घर के एक एक घर के आदमी पाँच पाँच आदमी आए और मरने को हो गया ले लोग आए। तुम तो देख ही रहे अभी दो सौ तो अभी तो यहाँ चालीस है, बर्डे साहब के वहाँ दस बारह है, सरकारी दवाखाने में दस बीस है, और वहाँ से ये चिचा मेडिकल है वहाँ एक दस बारह है, और सरकारी दवाखाने में है।
रात्री माझं नाव डॉक्टर श्याम दवणे आहे. माझं नवोदय हॉस्पिटल तरोडा नायकर हॉस्पिटल आहे. अ, रात्री अकरापासून सरासरी अकरा वाजल्यापासून अ, एकामागे एक असे बरेच पेशंट आमच्याजवळ ॲडमिट झाले आणि त्याचे जे सिमटम्स होते जवळपास सेमच होते. प्रत्येकाला उलटी आणि संडास आणि पोट दुखत होतं. या या लक्षणाने आमच्याजवळ ॲडमिट झाले. त्याच्यापैकी आत्तापर्यंत आम्ही चाळीस पंचेचाळीस लोकांना ट्रीटमेंट देतोय. त्याच्यातले पाच सात जण सिरियस आहेत. अ, अजूनही माझ्याजवळ जे पेशंट आहेत ते सहा पे सहा पेशंट त्याच्या जे की बी पी लोअर साईड आहे, त्यांना आम्ही सेंट्रल लाईन टाकून त्यांना हायड्रेशन वगैरे प्रॉपर देण्याचा प्रयत्न करतोय. अ, आणि बाकीचे जे जे अजूनही पेशंट त्याचे चालूच आहेत ॲडमिशन आमच्याजवळ.
सर, काय कारण होते?
अ, याचं जे आम्हाला प्रायमरी जी माहिती भेटलेली आहे की यांना काहीतरी पाण्यातून विषबाधा झाल्याचे असं नि- अ, सांगत आहेत. एक्झॅक्टली त्याच्याबद्दल सविस्तर माहिती मला काही माहिती नाही.